सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
इथं मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि तुम्ही काय चर्चा केली त्याबद्दल थोडं सांगा.
आजपासून माझा शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मराठवाड्याचा दौरा सुरू झालेला आहे. आज सकाळीच धाराशिव येथे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ट्रॅक्टर मोर्चा झाला आणि तो मोर्चा संपवून जाफराबादकडे जात असताना मनोज जरांगे पाटील आज गावी आहेत असं समजलं, म्हणून आज त्यांची भेट घेतली. कारण त्यांचा जो लढा आहे त्या लढ्याला पहिल्यापासून पाठिंब्याची भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेने घेतली होती. त्यांच्या उपोषणाच्या दरम्यान मी इथं येऊन त्यांच्या तब्येतीची चौकशी करून गेलो होतो. अनेक ठिकाणचे स्वाभिमानीचे कार्यकर्ते त्याच्यामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होते. शिवाय त्यांची ज्यावेळी प्रकृती ढासळली होती त्यावेळी माझी ऊस दराबद्दल पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी बावीस दिवसाची पदयात्रा चालू होती ती सुद्धा खंडित केली आणि त्यांचं उपोषण संपल्यानंतरच मग पुन्हा ती पदयात्रा मी पूर्ण केली होती. कारण शेवटी ज्यांच्यासाठी ते आरक्षण मागतायत ते हा सगळा शेतकरी समाज आहे आणि मी शेतकरी समाजाचं नेतृत्व करतोय. त्यामुळं आप एक मोठा घटक या शेतकऱ्यांच्यामध्ये असणारा मराठा समाज, त्यांचे जे प्रश्न आहेत त्यांच्यामध्ये जी अस्वस्थता निर्माण होते त्यावेळी शेतकऱ्याचा नेता म्हणून त्यांच्याबरोबर राहणं हे माझं कर्तव्य आहे. त्या कर्तव्य भावनेतून ह्या आंदोलनाला.